तर हळदीचा कार्यक्रम जे आहे ते आत्ता झालाय कंप्लीट. बस बस बस. तुला कोणी लावली हळद?
तुला कोणी लावली रे?
हा, हे इथून घेऊन गेलते, एवढी मोठी हळद माहितीये का?
पृथ्वीराज स्वयं सगळ्यात पहिले. ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हम्म इथे नाश्ता चालू आहे आल्या आल्या अगोदर, आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही आजचा दिवस. हो, लातूरच आहे. चला नाश्ता करतो आधी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या चुलत दिराचं लग्न. मागच्या वेळेस ते तुम्हाला सांगितलं होतं, मी काही व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, खरेदी वगैरे केलेली. सो ते लग्न आज आहे आणि म्हणजे हळद आणि लग्न एकाच दिवशी आहे. तर आता हळदीसाठी आम्ही म्हणजे लग्न परभणीला होतं अगोदर त्या दिवशी, पण ते आता कॅन्सल झाले आणि आता आज लातूरला आहे. तर आम्ही लातूरला आलो. सकाळी मला घरून काही व्हिडिओ करणं झाला नाही, कारण की खूप घाई गडबडीमध्ये निघालो होतो आम्ही लवकर सकाळी, आणि त्याच्यामुळे मला चला तिथे गेल्यावर आपण कंप्लीट करू व्हिडिओ. तर आता मी ते रूममध्ये आले, सो एकटीच आहे, त्याच्यामुळे मला चला क्लिअर तुम्हाला पण सांगता येईल मला व्यवस्थित व्हिडिओ शूट करून. आणि अशी मी सिम्पल अशी रेडी झालेली बघा. सो घरूनच मी व्यवस्थित अशी रेडी होऊन आले होते, पण थोडंसं इथं आल्यावर थोडी फ्रेश झाली. म्हणजे प्रवासात थोडंसं हे होते ना, केस केस विसरतात ना. आणि काल अशी मेहंदी काढली होती मी, एवढीच एका हातावर, ह्या हातावर नाही काढली. तर आता हळदीचा कार्यक्रम आहे बाहेर, ते भेटला मला, म्हणजे ऐन वेळेला आलो आम्ही बरोबर, एकदम परफेक्ट टायमावरती. नाश्ता केला अगोदर, आता बाहेर हळदीचा कार्यक्रम होणार आहे. सो बघा असाच कंटिन्यू व्हिडिओ. आणि हे जे ब्लाऊज आहे तुम्हाला त्या दिवशी दाखवलं मी ते, त्या ताईने मला वर्क करून दिलेलं, खूप सुंदर दिसते असं, म्हणजे व्यवस्थित स्टिच वगैरे करून दिलं त्यांनी. सो चला जाते आता मी. थोडीशी फ्रेश वगैरे झाले. रक्षिता आणि मी दोघी जणी.
हा?
व्यवस्थित चालता येईल का तुला?
भाई भाई उमा भाई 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 भाई
भैया असेल ना इकडं कुठं तरी, चल माझ्यासोबतच बस, तिकडं नको जाऊ.
हा भाई
मग परत इथे या नाही त्या रूममध्ये बघ, परत चेंज करताना मला सापडायला वेळ नको लागू.
कुठे भाई?
मग असेल तिकडं कुठं बघ मग आतमध्ये.
कुठे भाई?
तर इथे नवरदेव नवरीचा ना हळदीच्या लुकमधला फोटोशूट चालू होता आणि मी त्यांच्या मागे मागे जात होते. आता मला जायची इच्छा जरी नसली तरी व्हिडिओसाठी जावंच लागतंय. म्हणजे माझ्या म्हणण्याचा हेतू असा की नवरदेव नवरीच्या मागे त्यांच्या करवल्या वगैरे असतात आणि मी झाले भाऊजई, म्हणजे सून झाले या या साईडने, त्याच्यामुळे मग जास्त मिरवता वगैरे येत नाही. पण आता व्हिडिओच्या निमित्ताने मी जरा इकडे तिकडे जाते. आता काही गोष्टींसाठी मला काही जण म्हणत पण असतील की सारखंच व्हिडिओसाठी इकडे तिकडे जाते म्हणून, पण ती पण मला आत्ता ना माझी एक स्ट्रॉंग बाजू वाटते, कारण की माझं कॉन्फिडन्स लेवल जे आहे थोडंसं वाढलं आहे कुठे ना कुठेतरी. थोडं जे म्हणजे भीती अगोदर वाटत होती ती आता थोडीशी कमी झाली आहे. सो मला एवढं काय आता वाटत नाही, मी करते व्हिडिओसाठी का म्हणेनात कोणी, पण मी जात असते.
प्रियान कपडे घाण करू नको.
तिची ओटी भरायची, चला तुम्ही उठा.
हा.
ह्या सगळ्या जावायला उभं करा. पाच जणी पटकन ओटी भरून टाका तिची. चला बघ, चला लवकर लवकर. थांबा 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 एक मिनिट. काकी काकी चला रे, नवरदेव शेवटला काढून द्यायचं रे. काही काही असं नाही लावू नका. आता काय करू, ह्याच्यात पानवाटीत भरून घ्या.
ओ वहिनी वहिनी
झालं झालं.
वहिनी प्लीज, दोन्ही वहिनी इकडे पहा.
हा एक मिनिट इकडे लक्ष द्या सर. ताई इकडे.
थांबा ना, वटीचा होत्या ना. किती झाले हो?
पाच मी ती एक मी दोन ती तीन.
तीन झाल्यात. एक चार एक.
तुला कोणी लावली हळद?
तुला कोणी लावली रे?
त्या पृथ्वीराजनं स्वयं सगळ्यात पहिले.
हा हे इथून घेऊन गेलते एवढी मोठी हळद माहितीये का?
ऐक ना ऐक ना ऐक ना, आम्ही दोघं घेऊन स्वयं आणि मी घेऊन गेलतो.
हा हा आणि तुला
पृथ्वीराजच्या मागून असं तोंडाला लावलं. मग मग ते ते पृथ्वीराजनं पहिले स्वयंला लावलं आणि मग ते मग मला लावलं.
तुम्ही मस्त मजा केली मग. हा केसाला लागली व्यवस्थित.
पुसायचं मला ते.
इथं येणं नाही पुसायचं बाळा, नाही येणं नाही.
तुझा पिवळा आहे ना.
आता हे ड्रेस चेंज केला आणि येणंच पुसायचं. मला लक्षच नाही पिल्लू आणायचे नॅपकिन.
परबा कुठे गेली का?
परबा कुठे?
अगं बस झालं ना आता कवर.
परबा कुठे? परबाला मान करा. तर हळदीचा कार्यक्रम जे आहे ते आत्ता झालाय कंप्लीट. थोडीशी हळद लावली मला पण. सो आता आम्ही रेडी होऊन येतो, प्रक्षिता आणि मी.
मला एक सोडून आली.
भैया कुठे गेला काय माहित? हा एकटी सोडून आले? सॉरी मग बाळा, मी बघितलंच नाही तुझ्याकडे. सो चला आता लग्नासाठी रेडी व्हायचंय. हा मोबाईल घ्यायचा नाही कोणाच, मोबाईल नाही भेटत मला. तू चल, तू इकडे कसं आली? चल तिकडे, तिकडे तर माझं आवरायचं राहिलं. हा कोण आले? सगळे आले? चहा बी? प्रक्षिताला रेडी केलं होतं मी. आवाज यायला का नाही काय माहित, तिकडे वाजायला तर. हे बघ असं इकडे बघ प्रक्षिता, मी फक्त साडी चेंज केली, तिला रेडी करून दिला आणि माझं सगळं आवरायचं राहिलंय. इथं पानवटी करायची होती, सो त्याच्यामुळे मग अगोदर आलो होतो आम्ही, वटी भरायची होती म्हणून. आता मी जाऊन तयार होईल. तर आता आम्ही रेडी झालोत. अशा पद्धतीची मी झालेली बघा, सिम्पल सिम्पल तर नाही म्हणता ना, थोडीशी झाली. मेकअप असा केलाय बघा मी, तो कसा झालाय ते सांगा मला कमेंटमध्ये. आणि हेअरस्टाईल काय नाही, सिम्पलच केली आपली, इकडून इकडून दोन क्लिप लावल्या आणि झालं, ओपन हेअर ठेवले. आणि ब्लाऊज असं काही दिसतंय. सो आता नवरदेव गेला शेवंतीला आणि आता आम्ही पण हॉलमध्ये जाऊन बसू. चला, झालं काय तुमचं? चला आमच्या जाऊ बाई. सोड मी क्लिप जरा.
तर इथे चालू होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्यासाठीच मग सगळेजण उभं टाकलेले होते.
तर इथे नवरदेवाला ना त्यांच्या मित्रांनी बराच वेळ खांद्यावरती उचलून धरलं होतं, जवळपास पंधरा ते वीस मिनिट तरी, म्हणजे बघणारेच कंटाळून गेले होते. त्यांनी काय खाली उतरवलंच नाही नवरदेवाला. शेवटी मग आम्हीच कंटाळलो आणि खूप वेळ थांबल्याच्या नंतर मग मीच व्हिडिओ थांबला, चला म्हणलं आता हे काय खाली उतरवत नाहीत. आणि खूप वेळाच्या नंतर जेव्हा सगळेच जण बोर झाले होते, कारण की हाईटच नवरदेवाची एवढी उंच झाली होती की तिला हार कसा घालता येणार नवरीला, सो ते शक्यच नव्हतं. मग काही वेळाच्या नंतर नवरदेवाला खाली उतरवलं आणि नंतर मग त्यांनी ते वरमाला वगैरे घातल्या.
करावंच लागते व्हिडिओ. हा, तर आता लग्न लागलंय आणि आता चाललो जेवायला. चला ना जेवायला, जेवायला चला. आणखी उठलेच नाही किंवा बरोबर. कोणचं ते लोणचं तुला नाही पाहिजे? पाहिजे होता? हे घे मग तू. देऊ का तुला? हे तू घे, मला ते दे. लोणचं नव्हतं. हा वाडा वाडा. हा देतात. तुला पाहिजे का? देतात. तुला भूक लागली का नाही? छान आहे का?
तर जेवण करून आम्ही तिचे कपडे चेंज करायला आलो. थोडा वेळ सुद्धा ठेवले नाहीत अंगावर. चिडचिड चिडचिड टोचायलेत म्हणून सारखंच. येणं चांगलं वाटायला का आता? हा नाही का रक्षिता? आता काढू देते का मला फोटो एखादा चांगला छान काढू दे ना. इकडे बघ ना, बिंदी बघ ना किती छान वाटेल. हम्म काढू दे ना मला एखादा. मी घरी चार वेळेस घालून बघितलं होतं. यायला का तुला? यायला तुझा शूज घातला मग. तर एका दिवसात सगळं असल्यामुळे सकाळी हळद झाली, दुपारी लग्न. आता आम्ही पटापट जेवण केलंय आणि सप्तपदीसाठी आता नवरी आणि नवरदेव जे आहेत ते चेंज लुक चेंज करायला गेलेत. सो आता त्यांच्यासोबत काय फोटो काढणं झाले नाहीत, आता सप्तपदीच्या लुकमध्ये काढूयात. आता काय काऊन आली वापस?
असं मी काम गेलते तिकडं.
काऊन गेली होती?
कशासाठी गेलते तिकडं?
तुलाच माहीत. चला जाऊयात आता तिकडं, बघूयात. आता ज्या विधी वगैरे असतात त्या सगळ्या कंप्लीट वगैरे करायच्या आणि नंतर मग घरी जायला आता किती वाजता काय माहीत, उशीर पण होऊ शकते.
सई हात लावू नको बोर्डला, नको चला.
तर हे रिलेटिव्ज आहेत आणि आपले फॉलोअर सबस्क्रायबरसुद्धा आहेत. तसं तर मला सख्खी मावशी नाही, पण माझ्या आईला मावस बहीण होती. सो त्यांच्या मुला मुलांच्या ह्या बायका आहेत, म्हणजे माझ्या मावस वहिन्या आहेत ह्या. सोबत माझ्या मावस भावाची काकू आहे याच्यामध्ये एक. तर खूप वर्षानंतर आमची भेट झाली होती आणि व्हिडिओ थ्रू जास्त म्हणता येईल, कारण की व्हिडिओमुळे बऱ्याच रिलेटिव्ज असतील, परत मैत्रिणी असतील, आणखीन जे मला ओळखतात किंवा नाही ओळखतात, हे जास्त लोक कनेक्ट झालेले आहेत माझ्या व्हिडिओमुळे. आणि त्यानिमित्तानेच मग ह्यासोबत आल्या होत्या, बोलत होत्या की आम्ही तुमचे व्हिडिओ वगैरे बघतोच म्हणून, आणि छान असतात. सो ह्या सगळ्या त्यांच्या म्हणण्यामुळे किंवा माझे जे सबस्क्रायबर वगैरे भेटतात ना त्यांच्या बोलण्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी कुठेतरी एक म्हणजे स्वतःला प्राऊड फील होतं की चला बाबा ह्या निमित्ताने का होईना आपलं थोडंसं कुठेतरी नाव निघतंय, नाव घेत आहेत आपलं. त्याच्यानंतर इथे सप्तपदीसाठी नवरदेव नवरी जे आहेत रेडी होते आणि त्यांचं इथे कन्यादानचा जे कार्यक्रम आहे, परत आणखीन मंगळसूत्र हे घालणं, ह्या सगळ्या जे छोटे मोठे काही कार्यक्रम आहेत ते सगळे इथे पार पडत होते. आणि मी काय जास्त समोर जात नव्हते, कारण की दुसरे पण जे फोटोग्राफर आहेत आणखीन व्हिडिओ करणारे आहेत ते चार पाच जण होते जास्त, त्याच्यामुळे मला काही जवळ जाऊन व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. त्याच्यामुळं काही व्हिडिओ जवळून आणि काही व्हिडिओ लांबून असं झालं, जसं मला पॉसिबल झालं तेवढे मी शॉर्ट घेतलेले आहेत. परत मग इथे आता ना जे गठबंधन असतं सो ते करण्यासाठी मी इथे आले होते. होम करून परत मग ते सप्तपदी आणि जे सात फेरे असतात ते घ्यायचे होते, त्याच्यामुळे इथे मी गाठ बांधून घेत होते आणि नाव पण घ्यायचं होतं. आता माईकमध्ये नाव बोलले पण ते ना काहीतरी माईकचा प्रॉब्लेम होता, ते काय आवाज आलाच नाही, त्याच्यामुळे मग मी आवाज बंदच करून ठेवला. सगळं गर्दा गर्दा वगैरे आवाज येत होता, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हॉइस ओव्हरच करून तुम्हाला सांगते.
तर आता तिकडे सप्तपदी चालू आहे आणि इथं पायधुनीचा कार्यक्रम होणार आहे थोड्या वेळात. पण माझ्या मोबाईलमध्ये सहाच टक्के चार्जिंग आहे. कोणाचं चार्जर भेट भेटलं तर मग मी चार्जिंग करून घेईल, नाही तर मग आता इथंच मग जे आहे व्हिडिओ स्टॉप करावा लागेल मला. तिकडे चालू आहे बघा हे कार्यक्रम सप्तपदीचा, आणि ह्या साईडला इकडं पायधुनी होणार आहे थोड्या वेळात. सो बघू आता, मी इथे विचारले का भैयाला चार्जर आहे का म्हणून. सो भेटलं मला चार्जिंगला काही तर मी करून घेईल चार्जिंग.
तर अगोदर इथे नवरदेव नवरीचे पायधुनी जे आहे ते चालू असतं आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे घरातले मोठे आहेत सासा, नंतर मग सुना आणि नंदा, ह्या सगळ्यांचे मुलाकडचे जे आहेत ना त्यांचे पाय धुतले जातात. ही जी आहे पद्धत ही मी म्हणजे मी मी पहिल्यांदाच असे पाय धुवून घेते, कारण की ना याच्या अगोदर सगळे जे लग्न झालेले आहेत आमच्या घरात नंदायचेच झालेले आहेत आणि माझ्या जे दिराचं लग्न झालं ना म्हणजे माझ्या सख्या दिराचं, सो त्यावेळेस ना माझी तब्येत ठीक नव्हती, सो त्याच्यामुळे त्यावेळेस मी काही नव्हतं हे केलं. तर असतात काही गोष्टी ह्या मानापानाच्या. तुमच्या साईडला असं आहे का मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाय धुवून घेतल्याच्या नंतर ताटामध्ये काही पैसे ठेवायचे आणि नंतर परत आपल्याला मान दिला जातो साडीचा, साडी दिली जाते गिफ्ट.
हो.
हा मग जाते ना आता, बाकीचे निघाले, आम्ही इथंच राहतो ना. चला येते, बाय बाय.
बाय वहिनी.
चला, कोणाला सांगून येऊ का? हा हो चालेल.
खरंच चालेल जा की आमच्या घरी.
हा नाही त्याला एकदा बाय बाय करून येते. चला मग निघायचं, चला एकदाच यायला.
जा जेवण.
हो यायला द्यायला बोलले यायला. हो यायला यायला यायला. चला थोडीशी चार्जिंग करायला वेळ भेटली, आता भेटले मी सगळ्याला ना, निघायचा वेळ झाला. हा कुठे? <laughs>
चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. Thanks for watching.